तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या आहे gudhipadva आणि gudhipadva म्हटल्यावर एका नवीन वर्षाची सुरुवात होते उद्यापासून. तर मित्रांनो, काय काय लोक नवीन वर्षाच्या शुभेच्छा एक जानेवारीला देतात, तर असं आम्ही नाही, आपण मराठी माणूस नवीन वर्षाच्या शुभेच्छा गुढीपाडव्यालाच देतो. गुढीला काठी, तर त्याला बेटाची काठी वापरतो आम्ही. आपल्यासोबत इकडे साईश आहे, इकडे थोडी गँग यायची आहे मागून. हे बघा, तर ही गुढीची काठी कोणते तोडून ठेवली आहे. आपण सुद्धा आलो आहे इकडे.
बलूनचे साय
तर मित्रांनो, हे बघा, याच्यातली आपल्याला बेटाची काठी एक तोडायची आहे. तर मित्रांनो, आपला तसू आता काठी तोडतोय खूप, पण हे जरा वाकलेले आहेत. इकडे आपला साईश काय म्हणतो? साईश,
टाकायला नेम बघायचे फक्त ते झाडा.
तू काय आणतो नको फक्त.
नेम जरा
आमच्याकडे दाखव, आमच्याकडे दाखव.
आमच्यात
हळूहळू हळू एका जागेतच आहे.
ऊपर जरा
तर मित्रांनो, बेटाची काठी घेऊन आता आपण घरी चाललोय. अजून आपल्याला व्हाळावर थांबायचं आहे, कारण तिथे आपल्याला चाफ्याची फुलं काढायची आहेत हार बनवण्यासाठी. आणि वेळ पण खूप झाला आहे, सहा वाजले आताचे.
इथे वाघ असतो. ही बघ सोन्याचा पेची.
तर मित्रांनो, आता आपण आलोय चाफ्याची फुलं काढायला. आमचा तसं तिकडे वरती चढला आहे.
ससू नाही मेलो ससू तो.
ते हे की
लवकर काढ, लवकर काढ.
काढतो ना वाण. अरे कसली काठी तुटली.
एक होती पण ती लय बारीक होती.
जुनाट होती काठी.
फुला जमा हाव.
मला हे म- आमची मोठी आहे, का उपयोगाची नाही.
तू काढ लवकर, चल, वेळ झाला खूप आहे.
अरे कुठे जायचंय बाय?
कुठे जायचं काय बाबा, लवकर जायचं आहे घरी.
सरळ बांधून ठेवू गऊया.
घरी जायचं वाघ चावला.
हम्म.
माझ्या मते ना ते हेका बांधून ठेवा ती हा ती आणखी
अरे मी किती काढलंय बघ, जमाव. ये खाली जमाव. तुमच्या आईचं हो. कामा गेलं, दुकानात गेलो जातो.
प्यार कर कर कमलया कमलया
अरे कमले गप्प.
वे कमलया वे कमलया.
तर मित्रांनो आपण फुलं काढून झाले, आता आपण घरी चाललोय. सात वाजले आहेत, काळोख सुद्धा खूप झालाय. तर मित्रांनो आज आपण फक्त गुढीसाठी लागणारी काठी आणली आहे. तर उद्या gudhipadva म्हटल्यावर आपला संपूर्ण व्हिडिओ उद्याच होणार, तर डायरेक्ट भेटूया आपण उद्या सकाळी. तोपर्यंत बाय बाय. शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं सकाळ सकाळी आणि नवीन वर्षामध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो आज gudhipadva आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आपली बरीच तयारी अजून बाकी आहे. आता नऊ वाजत आली आहेत आणि आपली बरीच तयारी बाकी आहे. आपल्याला हार वगैरे वळायचा आहे, तर आपण पटापट आधी गुढीसाठी हार वळायला घेऊ. तर मित्रांनो इकडे आपला राजू हार वळतोय. ही बघा चाफ्याची रंगीबिरंगी फुलं <laughs> एकच.
बावाच्या एकच रंगाची.
तर याला काय काम नव्हतं म्हणून त्याला हार वळायला सांगितलं. हे राजू दोनशे हां
का कामा काय भरपूर आहेत का झाले ना तुझे.
बघा सव्वा नऊ झाले आहेत. आणि हे बघा हा कापड आहे गुढीसाठी लागणारा, बतास आहेत, बतास गुढीला बांधण्यासाठी.
अरे.
आंब्याचा टाळा लावायचा ना फक्त. तर मित्रांनो सकाळ बघा मस्त वाटते. आज जरा थोडी मळबत दिसते, पावसाचं वातावरण दिसते थोडं. आणि बघत असाल गुढ्या उभ्या सुद्धा झाल्या आहेत. तिकडे सुद्धा तुम्हाला दिसत असतील.
काही काही लोकांच्या गुढ्या उभ्या सुद्धा झाल्या आहे घरामध्ये. आपल्या अजून भरपूर तयारी बाकी आहे. आईने सकाळी सकाळी सारून ठेवलं आहे. म्हणजे मित्रांनो, ही कोकणातील एक परंपराच आहे की कोणताही सण असू दे आणि त्याची सुरुवात ही शेणाच्या सारवण्यापासूनच होते. सकाळी सकाळी सारून ठेवलं आहे आणि बघा मस्त एक कणा वगैरे काढला आहे आणि पाटाभोवती कणा काढून बघा पाट ठेवला आहे. शाब्या मित्रांनो, शाब्या सकाळपासून उपाशी आहे. सकाळपासून म्याव म्याव करतो. याचं जरा तोंड गप करायला पाहिजे. ये शाब्या, ये ये. इकडे आपला बाबा बसलाय. मित्रांनो, हे आहे आपले गावाकडचे वातावरण. आपल्याकडे घरं जास्त असल्यामुळे ना तेवढी किलबिलसुद्धा जास्तच असते. बघा आजूबाजूला खूप घरं आहेत.
घेतो.
असू दे.
सगळे उभं एकदम तटावर.
सम्यक काय काय माझ्या उभी करूच्या की इकडे?
अरे हे दाबतात कसा मोबाईल करतात कसा सोम बॅटरी आहे.
गेलं.
ह्यो कोण रे धरलं?
चल बस, बांध त्याला फोटो फोटो घेतो.
लल्लाची गुढी भारी आहे.
मग हे बा.
तयारी सगळी.
हा, ही पूर्वतयारी. हा बोल.
हा, निवेद निवेद झालेलं आहे, झालं.
हा घेऊन ये, झालेले घेऊन ये.
वर बांधूया मोठी दिसा.
हा बोल.
जा थंय थंय जा आधी डायरेक्ट तू.
नाही जाय
जा, तू पण जा राजू. तू जा. हा हा ये.
पूजेची काठी आहे ना आज घडीची हो.
तर मित्रांनो, फायनली गुढी उभी झाली आहे.
अभिषेक, होय, बांध जरा.
आणि हे बघा आजूबाजूच्या घरामध्ये पण गुढ्या बघा उभ्या झाल्या आहेत.
पडको रे बारको तो आता लांबडी कसं.
तर मित्रांनो, फायनली गुढी उभी झाली आहे आणि अभिला बोलवले, कारण आपल्याला काहीशी अडचण असल्यामुळे आपल्याला पूजा करता येणार नाही, त्यासाठी आपल्या अभिला बोलवलं आहे. तो आता पूजा करेल.
पाठी जा मध्ये जा तपली आत ये, सरळ सरळ
बारकी आणून होती.
सरळ सरळ भारी आहे.
सरळ काढलेले हाय.
इकडे पण बघा तयारी जोरदार सुरू आहे.
ए सोम्या खाली जरा.
हां
काय म्हटलं रे?
<laughs> तर मित्रांनो बघा, मी शूटिंग करायला वरती आलो होतो आणि माझ्यासोबतच आलाय तिकडे भाचा आहे माझा. जा खाली घेऊन जा खाली. आणि रडायला लागला आता. <laughs> तर मित्रांनो आता मी घरावर आहे, कौलावरती आहे बघा. आणि मी खास करून इकडे आपल्या गावातील प्रत्येक घरोघरी असलेल्या गुढ्या दाखवतो तुम्हाला. ही आमची इकडे गुढी आहे आणि इकडे पण तुम्हाला दिसत असतील गुढ्या. तुम्हाला संपूर्ण आपला गाव दिसत असेल बघा, कसं मस्त वाटतंय. तुम्हाला आपला गाव कसा वाटतंय कमेंट करून नक्की कळवा. हे बघा इकडे सुद्धा आहेत.